शपथविधी झाल्यानंतर अगदी दुसऱ्याच दिवशी अजितदादांना मोठा दिलासा मिळालाय. बेनामी संपत्ती प्रकरणामध्ये दिल्लीच्या ट्रिब्युनल कोर्टाकडून त्यांना क्लीन चिट दिली गेली. ajitpawar यांची एक हजार कोटींची संपत्ती आयकरच्या ताब्यातून आता मुक्त करण्यात आली आहे. पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार यांच्या नावावर ही सगळी संपत्ती होती. दोन हजार एकवीस मध्ये आयकर विभागानं पार्थ आणि सुनेत्रा पवार यांच्या नावावरील संपत्ती जप्त केली होती. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून. बालाजी, काय नेमकं यावेळी कोर्टानं म्हटलेलं आहे ही सगळी संपत्ती मुक्त करत असताना?
कोर्टाने यामध्ये काय जे पुरावे आहेत ते सापडले नसल्याचं म्हटलेलं आहे. मात्र जी संपत्ती होती ती जवळपास एक हजार कोटीची होती. अजित पवारांचे जे निकटवर्ती आहेत किंवा त्यांचे जे नातेवाईक आहेत, मुलगा असेल, पत्नी असेल, या सगळ्यांची ही संपत्ती होती.
हम्म.
स्पार्कलिंग नावाची कंपनी आहे, गुरु कमोडिटी नावाची कंपनी आहे, निबो ट्रेडिंगची कंपनी आहे. या सगळ्या कंपन्यांमध्ये आयकर लपवल्याचा आरोप होता आणि त्या संदर्भातले छापे सात दहाला दोन हजार एकवीसला टाकण्यात आलेले होते आणि त्यावेळेस विरोधी पक्षनेते होते ajitpawar आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं, माझ्या नातेवाईकांना त्रास होतोय, माझ्या कुटुंबियांना त्रास होतोय.
हम्म. जी.
त्यानंतर मात्र ajitpawar महायुतीमध्ये सहभागी झाले, सरकारमध्ये सहभागी झाले आणि आता महायुतीचं सरकार परत आलं. परत शपथविधी घेतल्यानंतर खरं तर दुसऱ्याच दिवशी अजित पवाराला दिल्ली न्यायालयाने हा मोठा दिलासा दिलाय.
हम्म.
विरोधकाकडून यावर मोठी टीका होती आहे, मात्र अजित पवारांसाठी मोठा दिलासा आहे, कारण पुढील सगळ्या आरोपांना उत्तर देणं त्यांना आता योग्य होणार आहे आणि त्यामुळेच त्यांच्यावर होणारी टीका सुद्धा थांबणार आहे. या सगळ्याचा फायदा जो आहे तो अजित पवारांच्या पक्षाला, अजित पवारांना होणार असल्याने हा मोठा दिलासा अजित पवार यांना म्हणावा लागेल.
हम्म.
रिद्धी.
जी बालाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. या सगळ्या प्रकरणामध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, बघूया.
मैं नहीं खाऊंगा ना खाने दूंगा हा जो मंत्र आहे हा मोदींच्या लोकांसाठी नाही, हा देशामध्ये कष्ट करणारे, मेहनत करणारे, त्यांच्याकडून जी एस टीच्या माध्यमातून पैसे गोळा केले जातात आणि त्यांच्या मूळवर मित्रांना दिल्या जातात. त्या कष्टकऱ्यांच्या घामाचा पैसा लुटायचं काम हे मोदींच्या विचाराचं होतं आणि त्याच आधारावर या पद्धतीच्या भ्रष्ट लोकांना सोबत घेऊन त्यांचा भ्रष्टाचार झाकण्याचा जो प्रयत्न सातत्याने होतो आहे तो आता सगळ्या देशाला आता ते कळतं आहे.